गेल्या लोकसभेला अहिल्यानगर जिल्ह्याने महाविकास आघाडीला कौल दिला, मात्र विधानसभेला जनतेचा कौल संमिश्र दिसत आहे. जो कामाचा तोच आमचा हा ट्रेंड सध्या वातावरणातून दिसू लागला आहे. महाविकास आघाडीने शेतीचे प्रश्न, आरक्षणाचे प्रश्न, सत्ताधाऱ्यांच्या नाकर्तेपणा आदी मुद्द्यांवर निवडणूक लढवली, तर महायुतीने महाराष्ट्राचा विकास, कोट्यावधींचा निधी, लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांच्या योजना यावर फोकस केलेला दिसला. नगर जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघाचा आढावा Ahmednagar लाईव्ह ट्वेंटी फोरने घेतला. त्यावेळी नगरचे बारा आमदार कोण होतील याचा काहीसा अंदाज आला. हाच अंदाज आम्ही तुमच्यासमोर मांडत आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. पहिला मतदारसंघ आहे अकोला. अकोल्यात तिरंगी लढत होतीये. शरद पवार गटाने येथे चांगला जोर लावला असला तरी आमदार किरण लहामटे यांना गेल्या पाच वर्षात केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा मतदारांसमोर मांडला. महायुतीत बंडखोरी करत वैभव पिचड यांनी सावतास उभा केला असल्याने त्याचा फटका आमदार लहामटेंना बसेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. मात्र शरद पवारांची जादू असूनही अमित भांगरेंना ती कॅच करता काहीसे अपयश आल्याचे दिसले. या तालुक्यात विद्यमान आमदार किरण लहामटे हेच विजयी होतील अशी शक्यता आहे. दुसरा मतदारसंघ आहे संगमनेर. संगमनेर मतदारसंघात सुरुवातीला सुजय विखे यांनी महायुतीचे चांगले वातावरण तयार केले होते. थोरात विखे अशी फाईट होण्याची शक्यता होती. मात्र ऐनवेळी हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला गेला. शिवसेनेनंही त्यांच्याकडे तुल्यबळ उमेदवार नसल्याने भाजपच्या अमोल खताळांना ऐनवेळी पक्षप्रवेश देत उमेदवारी दिली. उमेदवार बदलल्याने थोरातांच्या विरोधात तयार झालेला नकारात्मकतेचा टेम्पो कायम ठेवण्यात महायुतीला अपयश आल्याचं चित्र आहे. त्यामुळे यंदा मुख्यमंत्री पदाचे दावेदार असलेले आमदार बाळासाहेब थोरातांचे पारडे यावेळी पुन्हा जडच दिसते. तिसरा मतदारसंघ आहे शिर्डी. शिर्डी मतदारसंघात महाविकास आघाडीने अपेक्षेप्रमाणे प्रभावती घोगरेंना काँग्रेसकडून तिकीट दिलं. गेल्या वर्षभरापासून विखेंचे कट्टर विरोधक म्हणून त्याच दावेदार होत्या. भाजपच्या राजेंद्र पिपाडा यांनी बंडखोरी करत रंगत आणण्याचा प्रयत्न केला. मात्र विखे विरोधातील मतांचे विभाजन हे विखेंच्याच पथ्यावर पडणार आहे हे साधं गणित त्यांना समजलं नाही. दुसरीकडे विवेक कोल्हेंनाही महायुतीने विखे व काळेंच्या प्रचारात सक्रिय केलं. त्यामुळे अगदी शेवटच्या टप्प्यात महाविकास आघाडी बॅकफुटला गेली. विखेंनी सुरुवातीपासूनच विकास कामे, राबविलेल्या योजना यांच्या जोरावर प्रचार केला. यंदाही तेच आमदार होतील अशी शक्यता आहे. चौथा मतदारसंघ आहे कोपरगाव. काळे कोल्हे या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमुळे कोपरगाव मतदारसंघ सुरुवातीला चांगलाच चर्चेत आला होता. मात्र महायुतीने ऐनवेळी विवेक कोल्हेंची समजूत काढत यशस्वी माघार घ्यायला लावली. कोल्हेंनी माघार घेतल्यानंतर ही निवडणूक आमदार आशुतोष काळेंसाठी एकतर्फी झाली.
शरद पवार गटाने संदीप वरपेंना तिकीट देत रंगत आणण्याचा प्रयत्न केला. मात्र काळे, कोल्हे, परजणे या तीन दिग्गज त्रिकुटामुळे महायुतीचं पारडं येथे शेवटपर्यंत जडच दिसलं. आमदार काळे यांनी या मतदारसंघात साडेतीन हजार कोटींच्या कामाचा दावा केला. तो दावा मतदारांना भावल्याचे दिसल्याने त्यांचंच पारडं येथून जड दिसत आहे. पाचवा मतदारसंघ आहे राहुरी. शरद पवारांचा हात व मामा जयंत पाटलांची साथ या जोरावर आमदार प्राजक्त तनपुरे यांनी पहिल्याच टर्ममध्ये मंत्रिपद मिळवलं होतं. गेल्या पाच वर्षात त्यांनी कोट्यावधींचा विकास निधी आणला. शिवाय नगर व पाथर्डी तालुक्यातील संघटनही मजबूत केले. त्यामुळे आमदार प्राजक्त तनपुरे हे विजयी होतील अशा शक्यता आता व्यक्त केल्या जात आहे. सहावा मतदारसंघ आहे श्रीरामपूर. श्रीरामपूर मतदारसंघात तिरंगी लढतीने रंगत आली. काँग्रेसने ऐनवेळी विद्यमान आमदार लहू कानडेंचे तिकीट कापून हेमंत ओगलेंवर विश्वास दाखवला. लहू कानडे यांनी थेट अजित पवार गटात जात तेथून उमेदवारी केली. दुसरीकडे शिंदे गटानेही या मतदारसंघातून माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांना उमेदवारी दिली. तिरंगी लढतीत महायुतीचा नेमका उमेदवार कोण यामुळे श्रीरामपूरकर कन्फ्यूज झाले. महाविकास आघाडीने मात्र पहिल्यापासूनच प्रचारात आघाडी घेतली. ससाने गटाने निवडणूक हातात घेतल्याने सध्या तरी या मतदारसंघात काँग्रेसच्या हेमंत ओगले यांचंच पारडं जड दिसत आहे. सातवा मतदारसंघ आहे नेवासा. नेवासा मतदारसंघात विद्यमान आमदार शंकरराव गडाख पहिल्यापासून प्रचारात आघाडीवर दिसले. त्यांच्या विरोधात महायुतीची शेवटपर्यंत एकी दिसली नाही. ऐनवेळी महायुतीने हा मतदारसंघ शिवसेनेला दिल्याने शिवसेनेने भाजपचे जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे यांना आपल्या पक्षात घेत तिकीट दिले. यामुळे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे नाराज झाले व त्यांनी प्रहारकडून उमेदवारी केली. एकास एक लढत गडाखांसाठी अवघड झाली नसती. मात्र येथे तिरंगी लढत झाल्याने आमदार गडाख पहिल्यापासून फ्रंट फूटवर राहिले. त्यामुळे यंदा तेच निवडून येतील अशी शक्यता वाढली आहे. आठवा मतदारसंघ आहे शेवगाव पाथर्डी. शेवगाव पाथर्डीत यावेळी चौरंगी लढत होत आहे. महायुतीकडून विद्यमान आमदार मोनिका राजळे, महाविकास आघाडीकडून प्रताप ढाकणे, अपक्ष म्हणून माजी आमदार चंद्रशेखर घुले आणि हर्षदा काकडे या रिंगणात आहेत. चौरंगी लढतीमुळे महायुतीत विरोधातील मते विभागली जाणार हे सरळ सरळ गणित आहे. चारही उमेदवार दिग्गज असल्याने होणारी मतविभागणी ही राजळेंच्या पथ्यावर पडणार असल्याचे चित्र आहे. केलेल्या विकास कामांच्या जोरावर आमदार राजळे निवडणूक लढवत आहेत. ती विकास कामे मतदारांना भावल्याचेही सांगितले जात आहे. त्यामुळे यंदा मोनिका राजळे यांचेच पारडे तेथून जड दिसत आहे. नववा मतदारसंघ आहे नगर शहर. अहिल्यानगर शहर मतदारसंघातून आमदार संग्राम जगताप हे पहिल्यापासून प्रचारात आघाडीवर राहिले. विरोधातील महाविकास आघाडी मात्र फुटली. ठाकरे गट व शरद पवार गटाला वाद उमेदवारीतून दिसला. शरद पवार गटाकडून अभिषेक कळमकर व ठाकरे गटाकडून शशिकांत गाडे यांनी रिंगणात उडी घेतली. महायुतीने भाजपच्या पदाधिकाऱ्यांची मनधरणी करत यश मिळवल्याने शेवटच्या टप्प्यात महायुतीचे पारडे आणखी जड वाटले.
विखे, कर्डिले यांची साथ मिळणार असल्याने यावेळी मतदारसंघात पुन्हा संग्राम जगताप हेच विजयी होतील अशी शक्यता वाढली आहे. दहावा मतदारसंघ आहे पारनेर. पारनेर मतदारसंघात महाविकास आघाडी व महायुती अशा दोन्हीकडे बंडखोरी झाली. तब्बल पाच प्रमुख उमेदवार रिंगणात होते. लोकसभेला दिसलेली लंके विरोधकांची एकी विधानसभेत मात्र दिसू शकली नाही. शरद पवार गटाच्या राणीताई लंके प्रचारात पहिल्यापासून आघाडीवर राहिल्या. महायुतीचे प्राध्यापक काशीनाथ दाते, माजी आमदार विजयराव आवटी, माजी नगराध्यक्ष विजय आवटी, शिवसेनेचे बंडखोर संदेश कारले यांनीही शेवटपर्यंत चांगली खिंड लढवली. मात्र लंके विरोधकांच्या मतांची विभागणीच राणीताई लंके यांचा विजय करेल अशी शक्यता आता व्यक्त केली जात आहे. अकरावा मतदारसंघ आहे श्रीगोंदा. श्रीगोंद्यात महाविकास आघाडीतील फूट चांगलीच चर्चेत राहिली. माजी आमदार राहुल जगतापांनी बंडखोरी करत लढत तिरंगी केली. महायुतीकडून प्रतिभा पाचपुते यांचं तिकीट ऐनवेळी बदलण्यात आलं. महायुतीने शेवटच्या क्षणी विक्रम पाचपुते यांच्यावर डाव लावला. महाविकास आघाडीने ही जागा ठाकरे गटाला देत अनुराधा नागोडे यांच्यावर विश्वास दाखवला. मात्र महायुतीतील एकी शेवटपर्यंत कायम राहिली. सगळे विरोधक विरोधात असल्यावर मतविभागणीत पाचपुते विजयी होतात हा इतिहास आहे. यावेळीही तसेच दिसेल अशी शक्यता आहे. बारावा मतदारसंघ आहे कर्जत जामखेड. कर्जत जामखेडमध्ये गेल्या वेळी झाली तशीच लढत यावेळीही आहे. महाविकास आघाडीकडून विद्यमान आमदार रोहित पवार व महायुतीकडून विधान परिषदेचे आमदार प्राध्यापक राम शिंदे या दोन्हींनीही चांगला जोर लावला. आपला बाहेरचा हा वाद या मतदारसंघात यावेळी चांगलाच रंगला. रोहित पवारांना गेल्यावेळी साथ दिलेल्या अनेक मोहऱ्यांनी यावेळी राम शिंदेंना साथ दिल्याने त्यांचे पारडे जड झाले. विखे गटही शेवटच्या टप्प्यात राम शिंदेंसाठी सक्रिय झाला. महायुतीतील तीनही पक्षांच्या एकीमुळे यावेळी मतदारसंघात बदल घडेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. तुम्हाला कोण निवडून येईल असं वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.